मित्रो, कोणताही संघ किंवा कोणताही खेळाडू याचा खेळ खेळताना लक्ष असतं किंवा ध्येय असतं की अधिकाधिक विजय मिळवायचे आणि आपल्या प्रतिस्पर्ध्यांना हरवायचं. वन डे इंटरनॅशनल क्रिकेट आतापर्यंत 29 संघांनी खेळलं आहे आणि त्यामध्ये ऑस्ट्रेलियाचा जसा दबदबा राहिला आहे आणि सुरुवातीला वेस्ट इंडिजचा जो दबदबा राहिला आहे ते वेगळं सांगायची गरज नाही. आपला भारतीय संघसुद्धा वन डे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये अतिशय यशस्वी ठरलेला आहे आणि हे संघ क्रिकेटमध्ये एकापेक्षा अधिक वेळा विश्वविजेते ठरलेले आहेत. परंतु भारत, ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडिज अशा संघांनासुद्धा जो जमलेला नाही असा पराक्रम, आणि तो म्हणजे आपण जेवढ्या संघांविरुद्ध खेळलो त्या प्रत्येक संघाविरुद्ध आपली यशाची कामगिरी प्लसमध्ये ठेवणं हा विशेष विक्रम ज्या संघाच्या नावावर आहे त्या संघाला तसं वन डे क्रिकेटमध्ये चोकर समजलं जातं. पण या चोकर संघानेच भल्या भल्या संघांना मागे टाकलं आहे. एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण दक्षिण आफ्रिकन क्रिकेट संघाबद्दल बोलतोय आणि त्यांची वन डे इंटरनॅशनल क्रिकेटमधली ही कामगिरी अजोड आहे. दक्षिण आफ्रिकेने आतापर्यंत 16 संघांविरुद्ध वन डे इंटरनॅशनल सामने खेळलेले आहेत आणि या 16च्या 16 संघांविरुद्ध त्यांचे विजय हे पराभवापेक्षा अधिक आहेत. म्हणजे त्यांची यशाची कामगिरी या सर्व संघांविरुद्ध प्लसमध्ये राहिलेली आहे. कुठल्याही संघाविरुद्ध दक्षिण आफ्रिकेचा संघ अधिक सामने हरला आणि कमी सामने जिंकला वन डेचे असं झालेलं नाही. अगदी ऑस्ट्रेलियाविरुद्धसुद्धा त्यांचं यशाचं प्रमाण अधिक राहिलेलं आहे आणि अशी कामगिरी करणारा दक्षिण आफ्रिका हा वन डे इंटरनॅशनल क्रिकेटच्या इतिहासातील एकमेव संघ आहे. दक्षिण आफ्रिकन संघाने ज्या 16 संघांविरुद्ध वन डे इंटरनॅशनल सामने खेळले त्यांच्यामध्ये विजयाचं अंतर हे थोडं थोडकं नाही तर चांगलंच जास्त आहे. अगदी ऑस्ट्रेलियाविरुद्धसुद्धा त्यांनी 57 सामने जिंकले आणि 52 सामने गमावलेत. अशा प्रकारे ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य संघाविरुद्धसुद्धा यशाच्या बाबतीत ते 5 विजयांनी पुढे आहेत. 1970 ते 1990 या काळामध्ये 22 वर्ष दक्षिण आफ्रिकेला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये वर्णविद्वेषामुळे बंदीला सामोरं जावं लागलं. त्यानंतर 1991च्या सुमाराला त्यांनी पुन्हा आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि तोवर त्यांचे खेळाडू जे स्थानिक पातळीवर स्थानिक स्पर्धांमध्ये सातत्याने चांगले खेळत होते त्यांना आंतरराष्ट्रीय क्रिकेट हे तसं काही नवीन नव्हतं. त्यामुळे पुनरागमन झाल्यानंतर पहिल्यापासूनच दक्षिण आफ्रिकेची कामगिरी चांगली राहिलेली आहे. आणि इतिहासात सर्वांनाच माहिती आहे की 1992च्या वर्ल्ड कपमध्ये पावसाने त्यांचा उपांत्य फेरीचा विजय हिरावला होता, अन्यथा त्यांनी इतिहास घडवला असता.
तर दक्षिण आफ्रिकन क्रिकेटचं जे स्थानिक स्वरूप आहे त्याची ही बळकटी, त्यामुळे त्यांना पुनरागमनावेळीच Allan Donald, Hansie Cronje, Jonty Rhodes असे खेळाडू मिळाले आणि पुढे जाऊन Jacques Kallis, Faf du Plessis, AB de Villiers, Shaun Pollock, Quinton de Kock, Gary Kirsten अशा खेळाडूंनी त्यांची ही यशाची परंपरा पुढे नेली. Hansie Cronje, Graeme Smith, Hashim Amla आणि टेम्बा बावुमा असे चांगले कर्णधार त्यांना लाभले आणि वन डे क्रिकेटचा नाही पण टेस्ट क्रिकेटचा वर्ल्ड कप अलीकडेच दक्षिण आफ्रिकेने जिंकलेला आहे आणि आपला चोकर हा जो शिक्का बसलेला आहे तो काहीसा पुसून काढलेला आहे. आंतरराष्ट्रीय वन डे क्रिकेटमध्ये दक्षिण आफ्रिकेच्या जवळपास पोहोचणारा दुसरा एकच संघ आहे आणि तो म्हणजे ऑस्ट्रेलियाचा. योगायोगाने ऑस्ट्रेलियाने दक्षिण आफ्रिका वगळता इतर सर्व संघांविरुद्धचे आपल्या वन डे विजयांची कामगिरी प्लसमध्ये ठेवलेली आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मात्र त्यांना तशी ती कामगिरी ठेवता आलेली नाही. ऑस्ट्रेलियाने 18 संघांविरुद्ध वन डे इंटरनॅशनल सामने खेळलेले आहेत आणि त्यापैकी जर दक्षिण आफ्रिकेचा अपवाद सोडला तर इतर सर्व संघांविरुद्ध त्यांचीसुद्धा कामगिरी प्लसमध्ये राहिलेली आहे. ऑस्ट्रेलियानंतर आहे आपला भारताचा संघ. तर आपल्या भारतीय संघाने सुद्धा तब्बल 20 संघांविरुद्ध वन डे इंटरनॅशनलचे सामने खेळलेले आहेत आणि या 20 संघांपैकी 17 संघांविरुद्ध आपली यशाची कामगिरी प्लसमध्ये राहिलेली आहे. 3 संघांविरुद्ध मात्र आपले पराभव अधिक आणि विजय कमी अशी स्थिती आहे. भारताचे ज्या संघांविरुद्ध वन डे इंटरनॅशनलमध्ये विजय कमी आणि पराभव अधिक असे जे 3 संघ आहेत त्याचा काही अंदाज तुम्हाला असेल तर कृपया मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधल्या अशाच रंगतदार माहितीसाठी बघत रहा Stat Attack fun with numbers. पुन्हा भेटू पुढच्या भागात. नमस्कार.